नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज परिस्थिती अशी झालेली आहे की मुलांना सर्व सुविधा जरी पुरवल्या तरी विद्यार्थी अभ्यास करत नाही. आईवडील दिवसरात्र काबाड कष्ट घेतात, पण मुलं मुलांची वृत्ती अतिशय चंचल झालेली आहे. आपण ज्या पद्धतीनं आपल्याला सर्व गोष्टी पुरवल्या जातात त्या पाठीमागचा इतिहास किंवा त्या पाठीमागचे परिश्रम, आपल्या आईवडिलांची मेहनत मुलांच्या लक्षात येत नाही. आज मुलांची वृत्ती अतिशय चंचल आणि अस्थिर झालेली आहे. याच चंचल आणि अस्थिर वृत्तीचे परिणाम त्यांच्या व्यक्तिमत्वावर पण आपल्याला जाणवू लागलेले आहेत. त्या संदर्भातील चर्चा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मंडळी, आज मुलं एका ठिकाणी बसून शांत स्थिर कोणतंही काम बराच वेळ करू शकत नाहीत. त्यांची वृत्ती अस्थिर झालेली आहे. पण त्यांच्या वृत्तीला किंवा मनाला स्थैर्य प्राप्त करून दिलं तरच विद्यार्थी अभ्यासामध्ये पुढे जाऊ शकतील. त्यासाठी स्थैर्य म्हणजे मन शांत असणं, विचार एका ठिकाणी केंद्रित होणं, टिकणं, चिडचिड न होणं, योग्य वेळी योग्य निर्णय घेणं. आणि आज अनेक मुलं खूप हुशार आहेत, पण त्यांचं मन आणि बुद्धी स्थिर नाही. एक प्रकारे अस्थिरता त्यांच्या मनामध्ये आलेली आहे आणि त्यामुळं त्यांच्या क्षमता पूर्णपणे वापरल्या जात नाहीत. आज मुलांचं मन अस्थिर असण्यापाठीमागचे कारणं वेगवेगळी आहेत. सतत वापरला जाणारा मोबाईल, मोबाईलवर खेळले जाणारे गेम, पालकांच्या आपल्या मुलाकडून असलेल्या अनपेक्षित अपेक्षा आणि आपल्या मुलाची इतर मुलासोबत केली जाणारी सतत तुलना, यामुळं मुलं त्या ठिकाणी स्थिर वृत्तीनं कोणतंही काम जास्त वेळ करू शकत नाहीत, कारण त्यांच्याकडे वेळेचं नियोजन नसतं. सतत त्यांचं लक्ष अवांतर गोष्टीकडं, खेळण्यामध्ये, वेळ व्यर्थ वाया घालवण्यामध्ये जात असतं आणि त्यामुळं मुलं काम करू लागली की त्यांचं मन लगेच थकतं. शारीरिक श्रम केल्याशिवाय त्यांना अस्वस्थता वाटू लागते आणि त्यामुळे लक्षात ठेवा, मन थकलं की अभ्यास नकोसा वाटतो आणि अभ्यास जरी केला तरी तो लक्षात राहत नाही. आणि असा अभ्यास न करण्यापेक्षा मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता निर्माण होते. यासाठीच लहानपणापासूनच मुलांचं मन आणि बुद्धीला स्थिरता प्राप्त करून देण्यासाठी त्यांना छोट्या छोट्या व्यायामाची आवश्यकता असते. त्यांची दिनचर्या त्यांना ठरवून दिली पाहिजे. वेळेवर उठणे, बसणे, ठरलेली कामे ठरलेल्या वेळेत पूर्ण करणे, या सर्व गोष्टी मुलांना लहानपणापासूनच शिकवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि प्रत्येक काम करत असताना वेळेला प्राधान्य देणे, मग ती झोप असेल, जेवण असेल अथवा अभ्यास असेल, यामुळं कामामध्ये नियमितता येते. मंडळी, दिनचर्या ठरवून काम करणं म्हणजे बंधन नाही. उलट दिनचर्या ठरवून कामं केली तर काम वेळेत पूर्ण होतात. एक प्रकारे मनाला आधार मिळतो आणि ज्याचं आयुष्य नियोजनाशिवाय असतं त्या व्यक्तीचं काम कधीच पूर्ण वेळेत होत नाही. आणि म्हणून मुलांना त्यांची बुद्धी, त्यांचं डोकं स्थिर आणि शांत ठेवून काम करायला शिकवलं पाहिजे. मुलं चंचल आहेत, कोणत्याही कामामध्ये जास्त वेळ ते मन लावू शकत नाहीत किंवा एकाग्रतेने काम करू शकत नाहीत. छोट्या छोट्या कारणावरून राग निर्माण होणे, चिडचिड होणे, अवांतर गोष्टी बोलणे यामुळं मुलांचं शारीरिक स्वास्थ्यही ठीक राहत नाही. आणि मंडळी, अशा स्थितीमध्ये मुलगा अभ्यास करू शकत नाही, दिलेलं कोणतंच काम तो पूर्ण करत नाही, शांतपणे ऐकण्याची प्रवृत्तीही मुलामध्ये राहत नाही. आणि मन शांत करण्याच्या सवयी मुलांना लहानपणापासूनच आपण लावल्या पाहिजेत. यासाठी त्यांना रागावर नियंत्रण ठेवणे, आपली कामं स्वतःची वेळेत पूर्ण करणे, जेव्हा केव्हा राग येईल तेव्हा एक ते दहा अंक मनामध्ये मोजणे आणि समोर शांत वृत्तीने कामाचा निर्णय घेणे या गोष्टी आपण मुलांना शिकवलेल्या पाहिजेत. आणि यामुळं मुलांचं लक्ष केंद्रित होतं, राग कमी होतो. कोणताही यशस्वी व्यक्ती जर आपण पाहिला तर तो हेच सांगणार की या या पद्धतीचे व्यायाम करा, जेणेकरून की मानसिक ताण जाणवणार नाही. म्हणून मंडळी, ध्येय ठरवा, ध्येय गाठण्यासाठी मुलांना नियोजन करून द्या, त्यांची दिनचर्या ठरवून द्या आणि यासाठी त्यांना इतिहासातल्या छोट्या छोट्या गोष्टी, प्रत्येकाच्या जीवनातले छोटे छोटे अनुभव त्यांच्यासोबत जर आपण सांगितले तर मुलांना त्या गोष्टी आत्मसात करू शकतील. ज्या ठिकाणी की श्यामची आई नावाचं पुस्तक आहे, त्या श्यामची आई पुस्तकामध्ये साने गुरुजींनी मुलांवर संस्कार करण्यासाठी छोट्या छोट्या कथेमधून मौल्यवान असं मार्गदर्शन दिलेलं आहे. श्याम शाळेत शिकत होता तेव्हा एकदा गुरुजींनी गृहपाठाच्या वह्या मागवल्या. प्रत्येक मुलांनी वह्या आणल्या आणि गुरुजीला तपासायला दिल्या. गुरुजींनी वह्या पाहिल्या तर प्रत्येकाच्या वह्या नीटनेटक्या जगमगीत होत्या आणि श्यामची वही अतिशय साधी होती. तेव्हा एक मुलगा मिश्किलपणे हसत म्हणू लागला, काय रे श्याम, तुझी वही किती साधी आहे. यावर श्यामने काहीच उत्तर दिलेलं नाही. तो शांतपणे हसला. घरी आल्यानंतर हा शाळेतला प्रकार त्याने आपल्या आईला सांगितला. तेव्हा आईने श्यामची वही हातात घेतली आणि त्याला म्हटलं की हे बघ श्याम, वही जगमगीत असली म्हणजे ज्ञान जगमगीत होत नाही.
ज्ञान जगमगीत होण्यासाठी त्या ठिकाणी मुलामध्ये समजूतदारपणा असायला हवा, समज असायला हवी. तुझं अक्षर किती सुंदर आहे, तू किती व्यवस्थित लिहिलेलं आहेस आणि तुझीच वही खरी सुंदर आहे, असं म्हणून आईने त्यावेळेस श्यामला सांगितलं आणि ही गोष्ट श्यामला पटली. मंडळी, अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून मुलांवर छोटे छोटे नैतिक संस्कार आपण करू शकतो. आणि खरं सांगितलं तर साधं राहणं, समज आणि संयम ह्याच गोष्टी व्यक्तीच्या खरी शक्ती आहेत, जेणेकरून की व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी बनू शकतो. धन्यवाद.